श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तवत्सल भक्ताभिमानी होते. श्री स्वामी महाराजांच्या बाबतीत एक गोष्ट नक्की, ती म्हणजे आपण स्वामींकडे दोन पावले चाललो तर स्वामी आपल्याकडे दहा पावले टाकतात. याचा अर्थ थोडी सेवा करून तर बघा, श्री स्वामी आपल्याला किती भरभरून देतात ते. स्वामी महाराजांच्या अवतार कार्याचा भाग आता मी पुढे सांगते. बाबाजी भट म्हणून वैदिक ब्राह्मण मंगळवेढ्यास राहत असे. श्री स्वामी समर्थ त्यांच्या घरी महिना पंधरा दिवसांनी येऊन घटका घटका बसत असत. एके दिवशी तिसरे प्रहरी महाराज भटजींच्या घरी गेले. भटजी घरी नव्हते. त्यांच्या पत्नीने महाराजांस बसण्यास आसन दिले. सद्भावनेने पूजन केले. महाराजांनी तीजवळ पाणी पिण्यासाठी मागितले. देण्याजोगे पाणी घरात नसल्याने बाई महाराजांस विनंती केली की आपण क्षणभर स्थित व्हावे, बाहेर जाऊन आत्ताच पाणी घेऊन येते. महाराज तिला म्हणाले, घरात पाणी असता बाहेर का जातेस? बाईने हात जोडून विनंती केली की घरात आड आहे खरा, पण त्यात पाणी नाही. उन्हाळ्यात तो कोरडा ठणठणीत होतो, म्हणून बाहेर जाऊन पाणी घेऊन येते. त्यावर स्वामी समर्थ म्हणाले, बाहेर जाणे नको, आडात पुष्कळ पाणी आहे, तुला दाखवतो चल, असे म्हणून परसात गेले. आडाजवळ बसून महाराजांनी लघुशंका केली व बाईस म्हणाले, आडात पुष्कळ पाणी आहे, घागर सोडून पाणी काढ. बाईने महाराजांच्या वाक्यावर विश्वास ठेवून घागरीस दोरी बांधून आडात सोडून दिली. घागर पाण्याने तेव्हाच भरली व आडात पुरुषभर पाणी झाले. बाबाजी भटजी तितक्यात घरी आले व झालेला प्रकार पाहून महाराजांस साष्टांग नमस्कार करून त्यांनी महाराजांची स्तुती केली. पाणी गोड विपुल होऊन पुढे पाण्याची तूट भटजीस कधीच वाचली नाही. हे बाबाजी भट पुढे पंढरपुरास येऊन राहिले व हा चमत्कार सगळ्यांना त्यांनी ऐकवला. दुसरा एक चमत्कार मी तुम्हाला येथे सांगू इच्छिते. मंगळवेढ्यास महाराजांचा एक भक्त होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. भिक्षा मागून उदरनिर्वाह करीत असे. महाराजांची एकनिष्ठपणे सेवा तो करू लागला. सेवा करिता करिता तीन महिने झाले. महाराजांस भक्ताची करुणा आली. एके दिवशी रात्री महाराज ज्या ठिकाणी निद्रिस्त झाले त्याच ठिकाणी तोही निजला. त्याला स्वप्नात महाराजांनी दर्शन दिले आणि दृष्टांत दिला तो असा, तुझा बाप पूर्वी मोठा व्यापारी होता. पंढरपुरास यात्रेकरिता तो गेला असता एकाएकी मरण पावला. तुझी आई त्याचे पूर्वीच मेलेली होती. तुझ्या घराचे मागे तुझे बापाने तुळशी वृंदावनाखाली पुष्कळ द्रव्य पुरून ठेवले आहे, ते तू काढून घे.
असा चमत्कारिक दृष्टांत पाहून तो जागा झाला. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे घरी जाऊन तुळशी वृंदावनाखाली खणून पाहतो तर काय, त्यास विपुल धन मिळाले. अत्यानंद होऊन श्रींच्या चरणी मस्तक ठेवून आनंदाश्रूने त्याने त्यांच्या पायास अभिषेक केला. आशीर्वचन घेऊन तो पुढे आनंदाने संसार करू लागला. अजून एक मी चमत्कार तुम्हाला येथे सांगू इच्छिते. मंगळवेढास श्री स्वामी महाराज असता एक यवन त्यांची सेवा करीत असे. श्री समर्थांची स्वारी पटवर्धनांच्या कुरणात असे. तेथे जाऊन चिलीम तयार करून तो महाराजांस तंबाखू पाजीत असे. महाराज गावात आले म्हणजे तो त्याची सेवा करी. तो काही धंदा करीत नसे. वेड्यासारखा गावात फिरावे, कोठेतरी भाकर मागून खावी याप्रमाणे त्याची वृत्ती होती. याप्रमाणे बरेच दिवस त्यांनी स्वामी महाराजांची सेवा केली. पुढे महाराजांनी त्यावर अनुग्रह करून मस्तकी हात ठेवून ज्ञानी केले. महाराजांनी कोणास उपदेश वगैरे केला नाही म्हणून लोकांचा समज असे, पण या अवलियाच्या उदाहरणावरून पात्र पाहून महाराज कृपा करीत या संशय राहिला नाही. पुढे हे यवन अवलिया पंढरपुरात जाऊन सातारा जिल्ह्यात राहिले. श्री स्वामी महाराज मंगळवेढ्यास असता ते हमेशा पंढरपूर, बेगमपूर, चळआंबे वगैरे नजीकच्या गावी जात येत असत. चळआंबे हा गाव पटवर्धनांचा आहे. एके दिवशी श्री समर्थांची स्वारी चळआंब्यास रामदासी बुवांच्या मठात गेली. तेथे भोजन करून महाराज दोन प्रहरी निद्रिस्त झाले. रामदासी बुवा काही काम असल्याने मठाचे दार बंद करून त्यास कुलूप लावून बाहेर गेले. पुढे संध्याकाळच्या सुमारास श्री स्वामी समर्थ भीमा नदीच्या वाळवंटात खेळत बसलेले लोकांनी पाहिले. चळआंब्यास भी भीमा नदी आहे, महाराज वाळवंटात बसले आहेत अशी वदंता गावात पसरली. रामदासी बुवांच्या श्रवणीही पडली. महाराज तर मठात निद्रिस्त आहेत, वाळवंटात स्वामी दुसरे कोणी असतील असे बुवास वाटले. कारण आपले हाताने मठास कुलूप लावून बुवा बाहेर पडले होते. लगबगीने बुवा मठात जाऊन कुलूप उघडून पाहतात तर काय, स्वामी मठात नाहीत. हे पाहून बुवास आश्चर्य वाटले. मठास दुसरा दरवाजा नाही किंवा बाहेर पडण्यास काही मार्ग नाही. दरवाजा स्वहस्ते कुलूप लावले असून त्याची किल्लीही आपणाजवळ आहे. महाराज मठाबाहेर कसे गेले याबद्दल बोवांची काही तर्क चालेना. शेवटी महाराजांच्या अगम्य लीलेबद्दल बोवास आश्चर्य वाटले. वाळवंटात जाऊन प्रेमपूर्वक बोवांनी महाराजांचे दर्शन घेतले व त्यास गावात घेऊन गेले. याप्रमाणे श्री स्वामी महाराजांची अगाध लीला आहे.
असे दिसते की श्री स्वामी महाराजांप्रमाणे तीन मूर्ती असून यापैकी महाराज हे एक होते. एके वेळीस या त्रयमूर्ती मंगळवेढ्यास काही लोकांच्या दृष्टीस पडल्या होत्या. गावाजवळ एक मोठा डोंगर आहे. त्याच्या पायथ्याशी नदी असून तिचे काठी झाडी असून ते स्थळ मोठे मनोहर आहे. त्या स्थळी एक वेळ श्री स्वामी महाराजांची स्वारी बसली होती. तो नदीचे पलीकडून तीराहून महाराजांप्रमाणे दिव्य तेजाचे असे दोन पुरुष तेथे आले. तिघांनी परस्परांचे दर्शन घेऊन तिघेही डोंगरावर चढले. आता अवतार कार्याचा शेष भाग मी पुढच्या भागात सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ.